लाल महालाबाहेर आधीपेक्षा आता जास्त सैन्य बंदोबस्त होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याच्या कारभाराची घडी आता नीट बसवली होती. त्यांच्या कार्याने जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल दिवसेंदिवस प्रेम वाढत चालले होते. ते वतनातील लोकांचे न्याय निवाडे स्वतः करत होते. असाच आज एक निवाडा संपला होता. तो एका स्त्रीचा निवाडा होता. तिला तिच्या सासरकडून होणारा मानसिक त्रास शिवाजी महाराजांनी कायमचा संपवला होता. महाराजांनी त्या स्त्रीकडून राखी बांधून घेतली होती. यामागचा त्यांचा हेतू स्पष्ट होता. शिवाजी राजांच्या बहिणीला त्रास देण्याआधी तिच्या सासरच्या मंडळींना दहा वेळा विचार करावा लागणार होता. दौलतराव लाल महालाबाहेर पोहोचला होता. त्याचा वेश अजून सुद्धा रहीम बाबाचाच होता. पहारेकऱ्यांनी सुरुवातीला आदरपूर्वक त्याची विचारपूस केली. शिवाजी राजांच्या पहारेकऱ्यांमध्ये आणि इतर बादशाही पहारेकऱ्यांमध्ये हा मोठा फरक होता. इतर शासकांचे पहारेकरी कुणाला महालात प्रवेश करण्यासाठी उद्धटवाणीचा प्रयोग करत असत किंवा मोबदला मागत असत, परंतु शिवाजी महाराजांच्या पहारेकऱ्यांमध्ये शिस्त होती. जनतेसाठीच्या राज्यस्थापनेचे विचार त्यांच्या मस्तिष्कात भिनले होते. तुम्हाला आता राजांना भेटता येणार नाही, पहारेकऱ्याने नम्रतेने नकार दिला. का भेटता येणार नाही? मी फकीर आहे म्हणून? साधू असतो तर भेटू शकलो असतो का? दौलतरावाने असा प्रश्न मुद्दामून विचारला होता. ही पहारेकऱ्यांची परीक्षा होती. असे नाही, पण राजे आता क्षीणले, दमले असतील. सकाळपासून निवाडे करतायत. महाराज आमची काळजी घेतात. गरज नसेल तेव्हा ते आम्हाला जास्त वेळ इथे उभे राहू देत नाही. पहारेकऱ्यांची योग्य ती वेळ ठरवून दिली आहे. मग आम्ही त्यांची काळजी घ्यायला नको का? तुम्ही या, उद्या या तुम्ही. इतक्यात शिवाजी महाराजांचा बालमित्र नारायणराव महालाच्या बाहेर आला. एका फकीराला शिवाजी राजांना भेटण्यासाठी द्वाररक्षकांनी हुज्जत घालताना त्यांनी पाहिले आणि तो कराऱ्या आवाजात म्हणाला, तुम्हाला राजांना का भेटायचं आहे? काही कारण? दौलतरावाने नारायणरावाला ओळखले होते, परंतु नारायणराव मात्र दौलतरावाला ओळखू शकत नव्हता. मी दौलतराव आहे असे सांगून बाबा रहीम शिवाजी राजांची सहज भेट घेऊ शकला असता, परंतु तो मुद्दाम उलट उत्तर देत होता. यामागे नक्कीच काहीतरी त्यांची नीती होती. मी विजापूरहून आलो आहे, बाबा रहीम नारायणरावांच्या नजरेशी नजर भिडून म्हणाला. नारायणरावाने रहीम बाबांकडे साशंक नजरेने रोखून पाहिले. उत्तर ऐकले ना, आता तरी जाऊ द्या, असे म्हणत रहीम बाबाने द्वाररक्षकांनी अडवून ठेवलेले भाले हाताने बाजूला करत आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु द्वाररक्षकांची भाल्यावरची पकड मजबूत होती. त्याचा प्रयत्न असफल राहिला. नारायणराव आता क्रोधपूर्ण स्वरात ओरडत पुढे आला आणि त्याने रहीम बाबाला कोपराने धक्का दिला. फकीराच्या वेशात तू विजापूरचा हेर आहेस. लाल महालात आजपर्यंत कधी कुण्या फकीराला येताना मी पाहिले नाही. तुझा उद्देश काय आहे, बोल. नारायणराव चिडून म्हणाले. होय, मी हेर आहे.
दौलतरावाने मुद्दाम सांगितले. हेर आहे हा शब्द ऐकताच नारायणराव रागाने लालबुंद झाला आणि त्याने तत्परतेने रहीम बाबावर झडप मारली. तुझा उद्देश सांग, बोल, नारायणराव विचारत होता. मी माझं कर्तव्य. पाठीत आणि गळ्यात मोठ्या वेदनेमुळे रहीम बाबा अर्धवट बोलू शकला. तुझं कर्तव्य? दाखवतो तुला तुझं कर्तव्य, असं म्हणत नारायणरावाने बाबाचा गळा आणखी घट्ट आवळला. पहारेकऱ्यांनी नारायणरावांच्या मदतीला येऊन रहीम बाबाला पकडले. साखळदंडाच्या विळख्यात जखडून रहीम बाबाला महालात घेऊन जाऊ लागले. शिवाजीराजे सदरेतून निघण्याच्याच बेतात होते. इतक्यात त्यांच्या समोर रहीम बाबाला आणण्यात आले. त्यांच्या पाठोपाठ नारायणराव आपला डोक्याचा फेटा पुन्हा बांधून आत आला आणि शिवबा राजांना सांगू लागला, महाराज, हा आदिलशाहीचा हेर आहे. नारायणरावांचे शब्द ऐकताच जवळ उभा असलेला सूर्याजी मालुसरे चवताळत पुढे आला. तुझी हिंमत कशी झाली? रहीम बाबाचे मात्र सूर्याजीच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नव्हते. तो शिवाजी राजांकडे मंत्रमुग्ध होत पाहत होता. दोन वर्षांनंतर त्याने त्याच्या ईश्वराला पाहिले होते. त्याची नजर शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती. त्यांच्या नजरेतले प्रेमपूर्ण भाव ओळखायला शिवाजी राजांना वेळ लागला नव्हता. त्यांच्या ओठांवर हलकेच स्मित तरळले. त्यांचे स्मित तानाजीच्या नजरेतून मात्र सुटले नाही. साखळदंडातून सोडवायला सांगा फकीर बाबांना आणि मंत्रणा कक्षात घेऊन या. शिवाजी राजांच्या शब्दातून तानाजी कळून चुकला होता की फकीर बाबा दौलतरावच आहे. त्याबद्दल तानाजीला माहिती होते. परंतु हे गुपित गुपितच राहावे म्हणून शिवाजी महाराजांनी रहीम बाबांची सदरीत ओळख करून दिली नाही आणि ते सरळ मंत्रणा कक्षात गेले. तानाजीने सगळ्यांच्या नकळत रहीम बाबांकडे पाहून स्मित केले आणि त्याला मंत्रणा कक्षात येण्याचे सांगितले. शिवाजी महाराज मंत्रणा कक्षात मोठ्या संयमाने आसनावर बसले होते. त्यांचे लक्ष द्वाराकडे लागून होते. त्यांची मुद्रा प्रसन्न होती. स्वराज्याच्या या प्रथम शिलेदाराची ते बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षा करत होते. इतक्यात तानाजीसोबत रहीम बाबा मंत्रणा कक्षात आला. राजांना पाहून रहीम बाबाने लवून नमस्कार केला. नमस्कार नका करू दौलतराव, आलिंगन द्या, असं म्हणत शिवाजीराजे आसनावरून उठून उभे राहिले. तितक्याच तत्परतेने दौलतराव पुढे आला आणि त्याने शिवाजी महाराजांना आलिंगन दिले. नाव काय बाबांचे? शिवाजी राजांनी दौलतरावांच्या खांद्यावर थाप मारत मिश्किलपणे हास्य करत विचारले. रहीम बाबा, स्मित करत दौलतराव म्हणाला. रहीम बाबा, काय विजापूरचे हवामान कसे काय आहे? आसनावर बसत शिवाजी राजांनी विचारले. हाताने इशारा करत राजांनी दौलतराव आणि तानाजीला समोरील आसनावर बसण्यास सांगितले. हवामान बदलण्यास सुरुवात झाली आहे राजे. बाजी घोरपडे मोठ्या सैन्यांसह पुणे जहागिरीवर चालून येणार आहे. महाराज, ही चिंतेची बाब आहे. त्यांच्या सैन्यापुढे आपले सैन्य अत्यल्प आहे, तानाजी म्हणाले.
बाजी घोरपडे पुण्यावर चालून येत आहे हे आपल्याला त्यांचे नियोजन सुरू असतानाच कळले. हा आपला पहिला विजयच नाही का? शिवाजीराजे आसनाला पाठ टेकवत म्हणाले. दौलतराव, जर तुम्ही विजापुरात गेला नसता तर काय झाले असते? आपण बेसावध राहिलो असतो, बरोबर? स्वराज्य उभे राहण्याआधीच उद्ध्वस्त झाले असते. म्हणून स्वराज्याची प्रत्येक लढाई जिंकण्यासाठी आपल्याला सैन्य, गडकिल्ले, खजिना, त्यासोबतच देशभक्त हेरांची आवश्यकता आहे आणि ही तुमची जबाबदारी दौलतराव. शिवाजी महाराज ठळक आवाजात म्हणाले. होय महाराज, निडर, देशभक्त आणि चाणाक्ष युवकांचं एक पथक निर्माण करतो. पण दौलतराव बोलताना अचानक थांबले. पण काय? राजाने भुवया उंचावत विचारले. महाराज, यासाठी पाच वर्षांचा कालावधी खर्च करावा लागेल. पाच वर्षात आठही दिशांना मी आपले हेर स्थापित करेन. प्रत्येक वतनदाराच्या फौजेत, प्रत्येक दरबारात आपले निष्ठावान आणि चतुर हेर असतील. दौलतरावांनी थोडक्यात त्यांचे नियोजन सांगितले. तुमच्या बुद्धीने तुम्ही निरखून पारखून हेरांना पथकात दाखल करा. प्रत्येक हेरांच्या परिवाराची जबाबदारी आमची. त्यांना धनधान्याची काहीही कमी पडणार नाही. पथकातील सगळ्या हेरांची नावे आणि वेशभूषा यांच्या मूळ नावांची आणि पेहराव्यांची विसंगत असावी. त्यांच्यासोबतच सगळेच हेर बहुरूप घेऊ शकतील असं त्यांना प्रशिक्षण देण्यात येईल. हेर पथकांचे एक विशिष्ट नाव असावे. सगळ्या हेरांना आमच्याकडून त्याच नावाने संबोधले जाईल. त्यामुळे हेरांची नावे आणि संख्या कुणाच्या निदर्शनात येणार नाही. अगदी बरोबर महाराज, पण हेर पथकाचं नाव काय? दौलतरावाने विचारले. बहिर्जी, शिवाजी महाराज ठळक आवाजात म्हणाले. राजांनी हे नियोजन आधीच करून ठेवले होते. बहिर्जी, वाह, उत्तम. शत्रू कधी विचारसुद्धा करणार नाही की बहिर्जी हे शिवाजी राजांच्या हेर पथकाचं नाव असेल. तानाजी स्मित करत म्हणाला. अगदी योग्य बोललात तानाजीराव. दौलतरावाने तानाजींच्या बोलण्यात दुजोरा दिला. पण राजे, एक विचारू, बहिर्जी हेच नाव का? तानाजीने विचारले. बहिर्जी या नावात हेर पथकाचा अर्थ आहे. शिवाजी महाराजांनी आसनावर बसल्या बसल्या पाय एकावर एक ठेवला आणि स्मित करत म्हणाले, बहिर्जीचा अर्थ आहे बहुरूपी हेर. ब म्हणजे बहुरूपी आणि हीर म्हणजे हेर. जी म्हणजे शिवाजी राजांनी दिलेला सन्मान. तेव्हा पूर्ण होते ते नाव बहिर्जी. तानाजींच्या चेहऱ्यावर आश्चर्याची एक लहर तरळून गेली. त्याने अवाक होऊन महाराजांकडे पाहिले आणि म्हणाला, खरोखरच हेर पथकाच्या नावातल्या रहस्याचं कोणी आकलन करूच शकणार नाही महाराज. अद्भुत आहे हे नाव. आणि हो, हेर पथकाच्या प्रमुखाचे नाव सुद्धा आम्ही ठरवले आहेत. राजे स्मित करत म्हणाले. दौलतरावाने भुवया अलगद उंचावत मनातल्या मनात राजांच्या मनात काय असेल याचा निष्कर्ष लावण्याचा प्रयत्न करत शिवाजी महाराजांकडे पाहिले. बहिर्जी पथकाचे नायक म्हणून आपल्या दौलतरावांचे बहिर्जी नाईक हे सांकेतिक नाव प्रचलित करण्यात यावे, राजांनी तानाजींना सांगितले आणि दौलतरावांकडे मान वळवीत ते पुढे म्हणू लागले, बहिर्जी नाईक, सदरेवर तुमची ओळख फक्त एक सरदार म्हणूनच असावी. रामोशाच्या दौलतरावाचे आता स्वराज्याच्या हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईकात रूपांतर झाले होते. शिवाजी राजांनी त्यांच्यावर अधिकृतपणे जबाबदारी टाकली होती. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास आणखी वाढला होता.
शिवाजीराजेंनी आज हेर खात्याच्या विस्ताराची वाट बरीच मोकळी करून दिली होती. तुम्हास तलवारीची फारशी गरज भासणार नाही Bahirji Naik, मात्र प्रत्येक वळणावर तुम्हाला मदत होईल अशी एक भेट तुम्हास देऊ इच्छितो, शिवाजी महाराज म्हणाले आणि आसनावरून उठून उभे राहिले. शिवाजी महाराज उठताच Bahirji Naik आणि तानाजी सुद्धा उठून उभे राहिले. महाराज पुढे आले आणि त्यांनी त्यांच्या दुशेल्यात म्यानबंद झालेली कट्यार काढून समोर धरली. ही तुम्हाला माझ्याकडून भेट, शिवाजी महाराज स्मित हास्य करत म्हणाले. Bahirji Naik भावनिक झाले होते. ते दोन पावले पुढे आले आणि शिवाजी महाराजांच्या हातून कट्यार स्वीकारून कमरेतून लवून नमस्कार केला. त्यांनी अलगद हाताने कट्यारीची पितळी मूठ पकडली आणि म्यानातून अर्धवट बाहेर काढली. मुठीच्या खालच्या बाजूला सिंहाची प्रतिकृती कोरली होती. शिवाजी राजांना ही कैची कट्यार शहाजी राजांनी दिली होती. अरबी बनावटीच्या या कट्यारीचे वेगळे वैशिष्ट्य होते. कट्यारीच्या मुठीवर दाब दिल्यास कट्यारीचे पाते दुभागायचे आणि कात्रीत रूपांतर होऊन आतमधून तिसरे धारदार पाते बाहेर यायचे. त्या छुप्या पात्यावर विषाचे लिपन केलेले असायचे. शत्रूच्या पोटात ही कट्यार उघडून पोटातील अवयव पूर्णतः कापता येऊ शकत होते आणि तिसऱ्या पात्याच्या विषाने शत्रूंचे जिवंत राहणे अशक्य होते. शिवाजी महाराजांनी त्यांची अतिप्रिय कट्यार आज योग्य हाती दिली होती. बहिर्जींनी कट्यारीला भाळी टेकवले आणि म्हणाले, आजपासून ह्या कट्यारीचे नामकरण मी शिवतीर्थ कट्यार म्हणून करतो महाराज. तुमची ऊर्जा या कट्यारीच्या स्वरूपात नेहमी माझ्यासोबत राहू द्या.